नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरामध्ये आणि माझ्यासोबत येथे काही महिला उपस्थित आहे. ब्रह्मनाथ या गावातील महिला आहे. इमारत बांधकामगार यासाठी यांनी अर्ज केला होता आणि या अर्जामधून त्यांना किचनसाठी सट मिळणार होता, परंतु जेव्हा त्यांना सट मिळण्यासाठी बोलावण्यात आले, तिथं गेल्यानंतर त्यांना अलगच परिस्थिती दिसली. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांना काय म्हटलं आणि काय त्यांना समोरे जावे लागले. कुठून आलात तुम्ही? तुमचं नाव सांगा आधी.
वनिता महादेव लोखंडे, गाव ब्रह्मनाथ जवळा.
बरं, इमारत बांधकामगारमध्ये तुम्ही अर्ज केल्यानंतर भांड्यासाठी तुम्हाला फोन आला तर काय झाली परिस्थिती पूर्ण सांगा.
आम्हाला फोन आला 10:30 वाजता हजर व्हा म्हणे. आम्ही आलो तर आम्हाला रक्ती गित्ती काढली, मग नंतर म्हणे तुम्हाला भांडे मिळले म्हणे.
मग तुम्ही मिळले नाही असं म्हटल्यानंतर काय म्हटलं त्यांनी?
यवतमाळला जाऊन तक्रार करा म्हणे.
बरं, मग भांडे मिळण्यासाठी तुमचा तिथं फोटो घेतला जातो आणि थंब घेतल्या जात आहे, तर मग असा फोटो आणि थंब घेतला का तुमचा?
नाही, फोटो नाही घेतला, थंब बी नाही घेतला.
मग असं तुम्ही त्यांच्याशी विचारणा केली का, तुम्ही फोटो नाही घेतला, थंब नाही घेतला, मग भांडे मिळाले अशी नोंद कशी काय आहे असं विचारलं का?
हो, विचारलं. आम्ही म्हणलं नाही म्हणलं. यवतमाळला जा म्हणे.
तर यवतमाळला जा म्हणून सांगितलं.
हो हो.
तर इमारत बांधकामगारमध्ये यांनी अर्ज केला असता किचन सट मिळणार होता, परंतु तो सट त्यांना मिळाला नाही. फोन केल्यानंतर गेल्यानंतर कळलं की तिथे यांना भांडे मिळल्याची नोंद असल्याचं त्यांना जाणवलं, परंतु यांचा फोटो कुठल्याही प्रकारचा थंब वगैरे घेण्यात आलेला नाही. यांनी अशी तक्रार करता यांना यवतमाळमध्ये जा आणि यवतमाळला विचारपूस करा अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता या इमारत बांधकामगार यामध्ये कशा प्रकारचा हा भोंगळ कारभार आहे याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्याला एकूणच या विषयावर काय वाटते, आपली प्रतिक्रिया जरूर द्या. धन्यवाद, नमस्कार.